प्रेग्नन्सीमध्ये आपण पाहतो की गर्भवतीला थोडं जास्त गरम होतं. आता हे गरम का होतं किंवा बाहेरचं वातावरण कसंही असू द्या, गर्भवतीला मात्र थोडासा घाम आल्यासारखं किंवा गरम झाल्यासारखं का वाटतं? यामागचं कारण म्हणजे प्रेग्नन्सीच्या दरम्यान प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची जी लेवल आहे ही खूप जास्त वाढते, ज्या कारणामुळे बॉडी टेम्परेचर वाढलेलं असतं. या व्यतिरिक्त शरीरातला जो ब्लड फ्लो आहे, ब्लड सर्क्युलेशन आहे, हे सुद्धा वाढतं आणि त्यामुळे जे काही गरम होण्याचं प्रमाण आहे हे वाढतं. या दरम्यान चयापचय संस्था जी आहे किंवा क्रिया आहे ही सुद्धा अतिशय वेगाने होत असते. डायजेशन आईचं जे आहे हे फास्ट पद्धतीने होतं आणि त्या कारणामुळे बॉडीचं जे टेम्परेचर आहे हे थोडंसं वाढलं जातं. आणि म्हणून प्रेग्नन्सीच्या दरम्यान जर तुम्हाला खूप जास्त गरम होत असेल तर त्यावेळी खूप जास्त घाबरण्याचे किंवा काळजी करण्याचे कारण नाही. हे एक नॉर्मल स्टेज आहे की जी हळूहळू कमी होणार आहे. आता यापासून तुम्हाला आराम मिळण्यासाठी काय करायचं आहे? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वतःला हायड्रेटेड ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला भरपूर पाणी आणि लिक्विड डाएट घ्यायचं आहे. नॉर्मल पाणी तर तुम्हाला प्यायचंच आहे, पण त्याचबरोबर कोकोनट वॉटर, लेमन वॉटर, फळांचे ज्युसेस, रसाळ फळं अशी सगळी भरपूर अशी लिक्विड पदार्थ जे आहेत हे घेणं गरजेचं आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला तीन साडेतीन लिटर पाणी हे जरूर प्यायचं आहे. तुमचे जे कपडे आहेत हे कॉटनचे, सैलसर, ब्रिदेबल, कमी रंगाचे असे कपडे असायला हवेत की जेणेकरून जो आलेला घाम आहे हा पटकन शोषला जाईल आणि बॉडीला थोडासा थंडावा मिळायला मदत होईल. नॉर्मली जेव्हा वातावरण बाहेर खूप जास्त गरम असतं, म्हणजे दुपारच्या वेळेमध्ये असेल किंवा जेव्हा दमट वातावरण झालेलं असतं, तर त्यावेळी घरातून बाहेर पडणं किंवा त्यावेळी वॉकला जाणं किंवा एक्सरसाइजेस करणं या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला सलग काम करणं, सलग खूप जास्त बसणं किंवा सलग खूप जास्त उभं राहणं या गोष्टी सुद्धा टाळायच्या आहेत. जर तुम्ही खूप जास्त काळ एका ठिकाणी बसत असाल किंवा खूप जास्त काळ उभं राहत असाल तर त्याचा परिणाम तुमच्या ब्लड सर्क्युलेशनवरती होतो आणि हे गरम होण्याचं जे प्रमाण आहे हे थोडं जास्त वाढतं. त्यामुळे वातावरण जेव्हा थोडंसं थंड असतं तर त्यावेळी तुम्ही वॉकला जाऊ शकता, एक्सरसाइजेस करू शकता. आहारामधलं गरम पदार्थांचं जे नॅचरली गरमाहट देणारे पदार्थ आहेत, म्हणजे खूप सारे मसाले आहे, खूप सारे तेल आहे, असे जे काही पदार्थ आहेत किंवा गरम पदार्थ आहेत तर त्यांचं सेवन तुम्हाला कमी करायचं आहे. नॉनव्हेज तुम्ही खाऊ शकता, परंतु ते दुपारच्या वेळेमध्ये खाणं तुम्हाला टाळायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करत असाल तर प्रेग्नन्सीमधली ही जी काही गरमी आहे ही तुमच्यासाठी खूप जास्त त्रासदायक ठरणार नाही.